जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आत्ता आम्ही आलेलो आहे भंडारा जिल्ह्यामधील अपरिचित असा किल्ला अंबागड. या किल्ल्याच्या पायथ्याशी आम्ही आहोत. हा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला सभोवतालचा परिसर आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी हे समोर दिसणारं हनुमानाचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या दर्शनासाठी अनेक भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि या दृष्टीने या ठिकाणी परिसर हा विकसित केलेला आहे.
हनुमान मंदिर अंबागडच्या पायथ्याशी असलेले हनुमान मंदिर आहे. पुरातन अशी मूर्ती आहे प्रभू श्री रामचंद्र. माझ्यासोबत देवेश पाटील आहेत वसईचे, रजनीकांत मोरे उफर, रणजित मोरे आणि सुजित आहे, आणखी रोहित आणि महेश पाटील पुढे गेलेत. असे आम्ही सहा लोक मुंबईवरनं या परिसरामधले किल्ले पाहण्यासाठी आलेलो आहे. आजच्या दिवसातला पाचवा किल्ला आहे. सकाळपासून नगरधन, रामटेक, डोंगरताल, मानसर, आणखी कुठला बघितला रे? चार बघितले ना? हां, चार किल्ले आणि हा पाचवा किल्ला.
पायथ्यापासून अर्ध्या तासामध्ये आपण पायरी मार्गाने किल्ल्याच्या या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचतो.
हा आहे अंबागडचा प्रवेशद्वार. इथे एक फलक लावलेला आहे, त्याच्यावरती या किल्ल्याचा इतिहास नमूद केलेला आहे. तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये हा अंबागड हा किल्ला आहे. समोर आपला बुरुज दिसतात आहे.
या किल्ल्याचे उत्तराभिमुख असलेले प्रवेशद्वार दोन भल्या मोठ्या बुरुजांच्या मध्ये लपवलेले आहे. अशी रचना या महाद्वाराची आहे.
आण रे जरा.
बुरुजांवरती जंग्या आहेत आणि बुरुजांवरती फिरण्यासारखी व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून बुरुजावरती उभे राहून आजूबाजूचा परिसर निहाळता येईल किंवा टेहळणी करता येईल अशा स्वरूपाची बांधणी या मोठ्या बुरुजांची करण्यात आलेली आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आपण प्रवेश केल्यानंतर आतमध्ये अनेक देवड्या आहेत. सैनिकांसाठी आरामासाठी असलेल्या ह्या देवड्या आहेत आणि पुरातत्व खात्याने या किल्ल्याची अलीकडच्या काळामध्ये पुनर्बांधणी करून हा किल्ला बऱ्यापैकी संरक्षित केलेला आहे.
झालं का? हम्म. इथे तलाव आहे एक, खोल असा तलाव आहे. पुनर्बांधणी झालेली आहे किल्ल्याची. पाण्याची टाकी आहे.
गौंड राजा बख्त बुलंद याचा सरदार राजखान पठाण याने हा किल्ला इसवी सन सतराशेच्या सुमारास उभारला आहे.
बुरुज,
पुढे हा किल्ला नागपूरकर भोसल्यांच्या ताब्यामध्ये गेल्यानंतर या किल्ल्याचा उपयोग तुरुंग म्हणून करण्यात आला आहे.
तटबंदी.
किल्ल्यावरती आज आजही पण अनेक अवशेष आपल्या किल्ल्यावरती बघायला मिळतात. आणखीन एक या ठिकाणी मोठं पाण्याचं टाकं आपल्याला बघायला मिळतंय. वरती वास्तूंचे अवशेष आहेत, पुरातन अशा वास्तू. मोठा आहे.
तलावाच्या बाजूला असलेली ही एक उद्ध्वस्त अशी वास्तू या ठिकाणी आहे. वरती चढून जाणाऱ्या पायऱ्या आहेत.
अनेक पुरातन अशा वास्तू आजही अंबागड किल्ल्यावरती उभ्या आहेत. पुनर्बांधणी केलेली ही तटबंदी आहे. बऱ्याचशा वास्तू पुनर्बांधणी करून संरक्षित केलेल्या आहेत.
तटबंदीवरती असलेल्या पायरी मार्गावरनं आपण बुरुजावर जाऊ शकतो आणि या बुरुजावरून पुढचा परिसर म्हणजेच माथ्याचा भाग, किल्ल्याचा माथा आहे, त्या माथ्यावर जाऊन आपण पूर्ण तो परिसर बघू शकतो. अशी व्यवस्था या दुर्गबांधणीची आहे.
इथे एक वास्तू आहे, या ठिकाणी एक भगवाध्वज लावलेला आहे. किल्ल्यावरून दिसणारा आजूबाजूचा परिसर गंधाराचं जंगल आहे आजूबाजूला. हा किल्ला
किल्ल्याच्या माथ्यावरती आपल्याला अनेक वास्तूंचे अवशेष या अंबागड किल्ल्यावरती दिसतात. माथ्यावरती विहीर देखील आहे. त्या विहिरीमध्ये उतरून जाण्यासाठी पायरी मार्ग देखील आहे. तळघर देखील या किल्ल्यावरती आहे. अनेक रहस्यमय गोष्टी अजूनही या किल्ल्यावरती असाव्यात, कारण तुरुंग म्हणून या किल्ल्याचा वापर केला म्हणजे हा किल्ला किती अभेद्य असेल याचा आपण अंदाज लावू शकतो. समोर दिसणारी एक मेघडंबरीसारखी एक वस्तू वास्तू आहे आणि खालचा परिसर हा पूर्णपणे या ठिकाणी नामशेष झालेला आहे. वास्तू देखील पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे. अशा प्रकारचा हा अंबागडचा परिसर आहे.
कैदी ठेवण्यासाठी या किल्ल्यांचा वापर केला जायचा. सुरंग आहे, खोल अशी बावडी आहे, खाली पाणी त्याच्यात. खूप भुलभुलई आहे या किल्ल्यावरती. अनेक तळघरं आहेत, अनेक गाडलेली आहेत, काही छोटे छोटे चित्र दिसतात आहे. तळघर आहे. कैद्यांना ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा असं त्या फलकावरती लिहिलेलं आहे. अंबागड किल्ला आमचा पाहून झालेला आहे. आता गड उतार होतोय आम्ही. खूप सुंदर आणि छान असा किल्ला आहे. घनदाट अशा जंगलामध्ये वसलेला हा अंबागड किल्ला आहे आणि या किल्ल्याचा वापर प्रामुख्याने कैदी ठेवण्यासाठी, म्हणजे तुरुंगासारख्या या किल्ल्याचा वापर केला जायचा. अनेक तळघरं आज या किल्ल्यावरती आपल्याला बघायला मिळतात. आपण जर या परिसरामध्ये जर आलात तर अंबागड किल्ला जरूर पहा. खूप सुंदर असा किल्ला आहे. घनदाट अशा जंगलामध्ये या किल्ल्याच्या चारही बाजूने घनदाट असं जंगल आहे आणि शांत ठिकाणी असलेला हा अंबागड किल्ला आहे. <coughs>